लोकसभा निवडणुकीच्या 7व्या आणि अंतिम टप्प्यातला प्रचार आज सायंकाळी थंडावणार. 8 राज्यातल्या 57 लोकसभा मतदारसंघात येत्या 1 तारखेला होणार मतदान. रालोआच्या तिसऱ्या कार्यकाळामध्ये मोठे निर्णय घेण्यात येतील. पंजाबमधल्या प्रचारसभेमध्ये भाजपा नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मांडली आगामी 5 वर्षांच्या विकासाची रूपरेषा. 4 जूनला देशामध्ये सत्ता परिवर्तन होणार. इंडी आघाडी पूर्ण बहुमताचं सरकार स्थापन करणार. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी पत्रकार परिषदेत केला दावा. देशाची अर्थव्यवस्था भक्कम स्थितीमध्ये, भांडवली खर्च आणि कृषी क्षेत्रामध्ये प्रगतीची अपेक्षा. पुढच्या वर्षी विकास दर 7% राहण्याचा रिझर्व्ह बँकेनं व्यक्त केला अंदाज. हवेतून जमिनीवर मारा करणाऱ्या रुद्रम 2 या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी. अंतराळ क्षेत्रातील खासगी स्टार्टअप अग्निकुल कॉस्मॉसनं अग्निबाण सॉर्टेड 01 या प्रक्षेपकाची घेतलेली उड्डाण चाचणी यशस्वी. इस्रोकडून अभिनंदन. जितेंद्र आव्हाड यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेच्या केलेल्या अवमानाविरुद्ध भाजपा आक्रमक. भाजपाकडून राज्यामध्ये विविध ठिकाणी आंदोलन. नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धेच्या तिसऱ्या फेरीमध्ये भारतीय बुद्धिबळपटू प्रज्ञानंदनं मॅग्नस कार्लसनचा पराभव करत घडवला इतिहास. आणि नैऋत्य मोसमी पाऊस केरळमध्ये दाखल. सामान्य कालावधीच्या 2 दिवस आधीच मोसमी पावसाचं आगमन.